गणपती अथर्वशीर्ष मराठी. प्रारंभी वंदुनी गणेशा कार्य हे आरंभितो. गणक ऋषी तुम्हाही वंदन अथर्वशीर्ष अनुवादितो. ब्रह्मतत्व साक्षात तू, सृष्टीचा निर्माता तू, पालन पोषण करता तू, तसेच मोक्षदाता तू. चराचरी यावसशी तू, सर्वव्यापी परब्रह्म तू. यथार्थ सत्य स्मरणीय नित्य अविनाशी परमात्मा तू. मम वाणी नित्य करू दे तुझेच रूप वर्णन रे. श्रवणी सदा नित्य पडू दे तुझ्या गुणांचेच भजन रे. करीन मी जे दान सदैव ते तुझ्या भक्तीचे रे. साध्य होई जे जे मजला ते ते तुझ्या कृपेने रे. नित्य पठन कुणी या स्तोत्राचे पूर्ण भक्तीने करतील रे. शिष्य मानुनी त्या सर्वांचे सदैव करिशी रक्षण रे. पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर आसमंतातूनही रे. येता संकट कधीही अचानक करी निवारण त्यांचे रे. वाणी ज्ञान हर्षात तू सर्वव्यापीही असशी तू. सच्चिदानंद स्वरूपी अद्वितीय परब्रह्म तू. सृष्टी निर्मिली तुझ्यातूनी अन तूच तिचा तारकही रे. अंत जरी करशील तिचा तरी तुझ्यातची ती विरेल रे. पृथ्वी जलाग्नी आकाश वायू पंचतत्व प्रतिरूप तू. परापश्यंती मध्यमा वैखरी वाणींची या स्फूर्ती तू. तमरजसत्व त्रिगुण वा स्थूल सूक्ष्मानंदी देहरे. भविष्य भूत वर्तमान सर्वांच्या तू पार रे. जागृत स्वप्न असो वा निद्रा मूलाधारी वसशी तू. जारक तारक मारक तुची ध्यानमूर्ती योग्यांची तू. ब्रह्मा विष्णू रुद्र आणखी इंद्र अग्नी वायू ही तू. सूर्यचंद्र ही तुझीच रूपे त्रिलोकींचा ओंकार तू. गकार हा पूर्वरूपी आकार मध्यम नंतर हो. चंद्रबिंदू हा अंतरूपी तारस्वरे साधावा हो. ओम गण गणपतये नमः. गणक ऋषींनी रचिलेला निचृत गायत्री साधला छंद वंदुनी पदकमला. एकदंती चतुर्भुजी वक्रतुंड रूप अलौकिक. निज ध्यानी मनी असू दे हीच प्रार्थना मम एक. अतीव सुंदर रूप शोभते पाशांकुश दो हाती असे. दंत धरुणी एके हाती चतुर्हस्ती वरदान असे. ज्ञानवंत मूषकासनी तू शूर्पकर्णी रक्तवर्णी तू. रक्तरंगी वस्त्रांनी सजला लंबोदर साजिरा तू.
रक्तचंदनी गंध लावुनी पूजिती रक्तफुलांनी तुला. कृपादृष्टी तव भक्तांवरती तारीसी साऱ्या जगताला. सृष्टी आधी प्रकृती पुरुष जग हे सारे निर्मियले. भक्त कृपाळू गणेश चिंती योगी तोची श्रेष्ठ असे. व्रातपती शिवसुता तुझला विश्वतारण्या प्रार्थना. चरणकमली मी करितो वंदन विघ्ननाशका गजानना, वंदन विघ्ननाशका गजानना.